कादंबरी shikavani दहावा भाग, अर्थात शेवटचा भाग, प्रकरण एक्क्याण्णव, मैथिलीच्या माहेरी. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. सगळ्या मुलांनी परीक्षेचा चांगला अभ्यास केला. मैथिली तर रात्री जागून जागून अभ्यास करत होती. राघवने त्याच्या परीने तिला आणि तेजूला सगळं शिकवलं होतं. परीक्षा झाली. दोघींनाही पेपर्स चांगले गेले होते. मनू आणि आदीचे पेपर्स राहिले होते. दादांनी जेवताना विषय काढला, बरं राघव, मी काय म्हणतो, तेजू आणि मैथिलीची परीक्षा झाली आहे. मैथिलीला मागे भाई मामांबरोबर घरी जाता आलं नव्हतं. आता तिला तिच्या माहेरी सोडून ये. अनुआई पण म्हणाल्या, हो गं मैथिली, महिनाभर तरी आईबाबांकडे राहा. लग्न झाल्यापासून घरी जायला मिळालंच नाही तुला. घरी जायचं म्हणून मैथिलीला आनंद वाटत होता. तेजू, तू पण चल ना माझ्याबरोबर, मैथिली म्हणाली. अगं आलेच असते, पण आपण दोघे गेलो दोघीही गेलो तर आईवर एकटीवर काम पडेल ना. मनू आणि आधीची परीक्षा झाली की मग आम्ही येऊ, तेजू म्हणाली. नाही नाही, तसं नको. तिला तिच्या माहेरी मोकळेपणाने राहू दे. त्या दोघांची परीक्षा झाली की तुम्ही तिथे फार्म हाऊसवर या. आम्ही तिथेच असू. आम्हाला पुढच्या आठवड्यात निघायचं आहे तिथे. मैथिलीने आनंदाने बॅग पॅक केली. महिनाभर राहायचं म्हणजे खूप सारे कपडे हवेत. नाही नाही म्हणतात तीन बॅगा झाल्या. गाडीत बॅग्स ठेवताना राघवने विचारलं, परत यायचा बेत आहे ना, का कायमचं तिथेच राहायला चाललीस? अहो महिनाभर राहायचं म्हणजे कपडे नको का? ती म्हणाली. अगं मजा केली बस. नवऱ्याबरोबर गावी जाताना यावेळेस तिला आनंद वाटत होता. यावेळेस सारिका संपदा भेटणार होत्या. राघवशी त्यांची ओळख करून द्यायची होती. आपल्या मोटारीतून त्यांच्याबरोबर फिरायचं होतं. महिनाभर खूप मजा करायची होती. गप्पा मारायच्या होत्या. नदीवर हुंदडायचं होतं. कैऱ्या पाडायच्या होत्या. आमरस देखील खायचा होता. एक महिन्याचं सगळं प्लॅनिंग तिने करून ठेवलं होतं. काय गं मैथिली, कसला विचार करतेस? राघवने विचारलं. अहो एक महिना राहणार तेव्हा काय काय मजा करणार याचा विचार करत होते, ती म्हणाली. तुरुंगातून सुटलेल्या कैद्याला जसा आनंद होतो ना, तसा आनंद तुझ्या चेहऱ्यावर दिसतोय, गमतीने तो म्हणाला. गावी पोहोचले तेव्हा भाईमामा आणि मामी वाट आतुरतेने पाहतच होते. भाकर तुकडा ओवाळून त्यांची दृष्ट काढून मामीने त्यांना घरात घेतलं. राघवला सगळ्या आठवणी आठवल्या. लग्नाच्या वेळेस झालेली गडबड, त्याच्या आधी चेंज म्हणून सगळेजण इथे आले होते तेव्हा मैथिलीकडून लागलेला दगड, त्याच्या आधी नंदिनी काकूंबरोबर इथे आला होता तेव्हा मैथिलीने लपवलेला त्याचा चष्मा, त्याला काका काकूंची पण आठवण झाली. संध्याकाळी राघवबरोबर ती बाहेर गेली. मैत्रिणींना भेटली. नवऱ्याची ओळख करून दिली. आपल्या मोटारीतून त्यांच्याबरोबर देवळात सुद्धा गेली. दुसऱ्या दिवशी राघव राहणार होता. लेक आली म्हणून भाईमामांना काय करू काय नको असं झालं होतं. गप्पा मारताना भाईमामांनी विचारलं, मैथिली बेटा, तुझ्यासाठी काय आणू? काय हवं तुला खायला? मी मागेल ते द्याल बाबा? तिने विचारलं. तू मागून तर पहा, लगेच हजर करतो. मग मधुराताईला आता ॲक्सेप्ट करा. खूप अंत पाहिला तिचा. अहो आजकाल आंतरजातीय लग्न सगळे करतात. भाषा वेगळी असली म्हणून काय झालं? सोडून द्या आता राग. तिला बिचारीला सुद्धा इथे यावंसं वाटत असेल, तुम्हाला भेटावंसं वाटत असेल. सोडा ना राग बाबा प्लीज, कळवळीने मैथिली सांगत होती.
ते पाहून राघवही म्हणाला, हो मामा, आता खरंच राग सोडून द्या, करा तिला ॲक्सेप्ट. दोघांच्या आग्रहामुळे मामा मामींनी मधुराला फोन केला. तिला देखील खूप आनंद झाला. तिच्या मुलांना घेऊन, नवऱ्याला घेऊन ती मैथिलीला भेटायला आली. कितीतरी वर्षांनी दोघी बहिणी भेटत होत्या. राघवला तर ती लग्नानंतर प्रथमच पाहत होती. राघव, तू माझा जिजू होशील असं वाटलंच नव्हतं रे. मला तरी कुठे वाटलं तू माझी साली होशील म्हणून. मग खूप गप्पा झाल्या, खूप आठवणी निघाल्या. मैथिलीला पण खूप आनंद झाला. दोन दिवस अगदी छान गेले. दुसऱ्या दिवशी मात्र सकाळी राघव जायला निघाला. मैथिली राघवला म्हणाली, अहो चार दिवसांनी सगळेजण फार्म हाऊसवर जातील, मग तुम्ही जेवणार कुठे? तिने विचारलं. जेवेन कुठेतरी, मी करीन नाही तर त्या मावशींना सांगीन. आणि ॲसिडिटी झाली म्हणजे? तिने विचारलं. औषधं घेईन. बॅगेतले कपडे व्यवस्थित ठेवत तो म्हणाला. मामींनी त्याच्यासाठी घरी बनवलेले लाडू दिले होते. अहो मी काय म्हणते, चार दिवस इथेच राहा की. ती म्हणाली. अगं नको, कामं खूप पडले तिथे, नाही राहता यायचं. आणि असंही माझ्या जाचातून तुला थोडे दिवस तरी मोकळं करायला नको का? तो हसत म्हणाला. त्याने मग देवाला नमस्कार केला, मामा मामींना नमस्कार केला. मैथिलीकडे पाहून म्हणाला, काळजी घे हं, उगीच उन्हातान्हात फिरत बसू नकोस. रिझल्टला अजून बराच वेळ आहे. डेट कळली की कळवीन तुला, मग न्यायला येईन. येऊ आता मी? तो म्हणाला. तिचा जीव वर खाली होत होता. थांबा हं, उदी लावते. तिने त्याला उदी लावली. बरं आता निघू का? त्याने विचारलं. हं, सावकाश या पण. त्याने बॅग गाडीत ठेवली आणि गाडी स्टार्ट केली. तेवढ्यात पुन्हा एकदा मैथिलीने हाक मारली, अहो थांबा थांबा. आता काय? त्याने विचारलं. मी आलेच हं. मैथिली मग आत गेली. आता हिचं काय राहिलं पाहायला मामा मामीसुद्धा आत आले. तर ही हिच्या बॅगा भरत होती. काय गं, काय राहिलं? मामींनी विचारलं. राघवची बायको, ती म्हणाली. म्हणजे? आई बाबा, मी आमच्या घरी परत चालले. घरी कोणी नाही, यांच्या जेवणाचे हाल होतील. बाहेरचं चालत नाही यांना. तिखट तेलकट खाल्लं की ॲसिडिटी होते, पोट दुखतं, छातीत जळजळ होते. आईना सुद्धा गुडघ्याचा त्रास सुरू झालाय आता. मनू आधीची परीक्षा आहे. सगळं काम बिचारा एकट्या तेजूवर पडेल. नको नको, तसं नको, मला जायला हवं गं. पुन्हा येईन केव्हा तरी. पण आता दोघांनीही राग मानू नका. अगं पण मामी एवढं म्हणाल्या, पण तिची चलबिचल पाहून त्याही मग गप्प बसल्या. जाऊ दे अगं तिला. लेकीला सासरची ओढ लागली की समजायचं की ती तिच्या सासरी रुळली आहे, मामा म्हणाले. तिने पटापट आपल्या बॅगा उचलल्या, आईबाबांना नमस्कार केला. पुढच्या वेळेला येईन तेव्हा नक्की राहीन हं, पण आता येते. तिच्या हातातल्या बॅग्स पाहून राघवला आश्चर्य वाटलं. हे काय? अहो मी पण येते, ती म्हणाली. कुठे? तिने बॅग्स पटापट डिकीत टाकल्या, त्याच्या बाजूला जाऊन बसली. म्हणाली, चला वाटेत सांगते. अगं पण. अहो चला ना. निरोप घेऊन गाडी स्टार्ट झाली आणि महिनाभर माघारपणासाठी गेलेली मैथिली दोन दिवसातच परत आली. प्रकरण ब्याण्णव. दोघे परत आले.
मैथिली, काय चालवलंयस तू? राघवने आश्चर्याने विचारलं. अहो, तुमच्याशिवाय नाही राहावंसं वाटलं तिथे, काळजी वाटली तुमची, ती म्हणाली. काळजी कशाला, मी केलं असतं सगळं मॅनेज. राहायचं ना, मामा मामींना पण आनंद झाला असता, तो म्हणाला. तरीही नकोच. अगं घरी जाऊन काय करशील, चार दिवसांनी सगळे फार्म हाऊसवर जाणार आहेत, तो म्हणाला. अहो राहीन मी घरी एकटी. तू म्हणजे कठीणच आहेस. दोघं घरी परत आले तेव्हा दादांना आणि अनु आईला आश्चर्य वाटलं. काय रे राघव, परत भांडला बिंडलात की काय? आणि हिला परत का घेऊन आलास? अनु आईंनी विचारलं. अरे तिला राहायचं होतं ना महिनाभर. दादा राघववरच ओरडू लागले. अहो दादा, मी काहीही केलं नाही, ती तिचीच परत आली आहे. काय गं मैथिली, काय झालं? अनु आईंनी विचारलं. मैथिली काही बोलत नाही पाहून दादाच म्हणाले, हाच काहीतरी बोलला असेल, त्याच्याशिवाय का महिनाभरासाठी माहेरी गेलेली पोर परत येईल? काय रे राघव, काय बोललास तिला? दादांनी रागानेच विचारलं. हे बरं आहे, प्रत्येक वेळेस मीच दोषी का? मैथिली सांग ना गं तू, राघव म्हणाला. होय दादा, मी माझ्या मर्जीनेच परत आले. तुम्ही गेल्यानंतर यांच्या जेवणाचे हाल होतील ना, उगीच यांना त्रास व्हायला नको म्हणून. ओ हो, आमच्या दादाची एवढी काळजी म्हणजे काय? मनु मनुबाई कळलं का? वहिनीबाईंना दादासाहेबांशिवाय करमत नाही आता, तेजू चिडवत म्हणाली. गप्प ग तेजू. मैथिलीने सगळ्यांना गप्प केलं आणि आपला बॅग्स घेऊन गुपचूप रूममध्ये गेली. अनुआई आणि दादा एकमेकांकडे पाहून यावेळी समाधानाने हसले. प्रकरण त्र्याण्णव खुशखबर. दुसऱ्या दिवशी राघव संध्याकाळी जरा उशिराच आला. काय रे राघव, आज उशीर कसा? कुठे बाहेर गेलेलास? अनुआईंनी विचारलं. हो आई. दादा, एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे तुम्हाला. काही काळजीचं कारण नाही ना? दादांनी विचारलं. नाही दादा, म्हटलं तर आनंदाचीच बातमी आहे, राघव म्हणाला. कोणती रे? अनुआईंनी विचारलं. उद्या कल्याणी, तिचा नवरा आणि आपला अनुज घरी येतोय आपल्या. राघव असं बोलताच आई आणि दादा दोघेही आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहत राहिले. सांगतो, सगळं सांगतो. मैथिलीकडे कल्याणीचा नंबर होता. काही दिवसांपूर्वी तो नंबर घेऊन मी तिला फोन केला होता आणि हॉटेलमध्ये भेटायला बोलावलं होतं. बरोबर तिचा नवरा पण होता. भेटून बरं वाटलं गं. हात जोडून माफी मागत होती. तिच्या नवऱ्याने पण माफी मागितली. अजूनही ते तिथे चा चाळीतच राहतात, पण पुढच्या महिन्यात नाशिकला शिफ्ट होणार आहे. माझ्या ओळखीने त्याला तिथे एक नोकरी लावून दिली. पहिल्यांदा मला जरा काळजीच वाटत होती, म्हणून मला होईल तशी मी त्याची माहिती काढून घेतली. चौकशी अंती कळलं की आता तो कोणतंही व्यसन करत नाही. कल्याणीमुळे बराच बदलला आहे तो. शिक्षण फार नाही, पण पुढे शिकायचं असं म्हणत होता. दोघांनी हात जोडून माफी मागितली. म्हणाला, दादासाहेब, तेव्हा गुरबीमध्ये मी खूप काही बोलून गेलो, पण नंतर परिस्थितीचे चटके लागले तेव्हा आपलं कोण परकं कोण हे समजलं. त्या दिवशी मैथिली वहिनी धावून आल्या नसत्या तर आमचं पोर आम्ही गमावलं असतं. तिचा लेक अनुजसुद्धा फार गोड आहे गं. दोघांना आता पश्चाताप झालाय, तेव्हा आता आपणही मनात ठेवायला नको. तिच्या नवऱ्याची वाईट सवय आणि संगत सुटली आहे, म्हणूनच जिथे राहतात त्या एरियातून लांब गेलेलं बरं असं मी सुचवलं. माझ्या मित्राच्या ओळखीने नाशिकला त्याला एक नोकरी लावून दिली आणि एक भाड्याचं घर देखील मिळवून दिलं. मानाने राहतील तिथे. उद्या आपल्याला सगळ्यांना भेटून भेटून जाईल ती. ते ऐकून अनुआईंना आनंद झाला. मैथिली बाळा, हे सगळं तुझ्यामुळे झालं, अनुआई बोलून गेल्या. त्या रात्री राघवसुद्धा तिला खूप वेळा thanks म्हणाला.
त्या रात्री राघवच्या मनात विचार आला, आपण मैथिलीला फक्त पुस्तकातला अभ्यास शिकवला, पण तिने मात्र आपल्याला जीवनाचं पुस्तक वाचायला शिकवलं, माणसं वाचायला शिकवली, माणसं जोडायला शिकवली. तुझ्यामुळे मी बदललो मैथिली, आणि तुझी ही शिकवणी कायम स्मरणात राहील माझ्या. प्रकरण चौऱ्याण्णव स्थिरस्थावर. सगळं छान आणि स्थिरस्थावर झालं होतं. मैथिली तेजूचा रिझल्ट लागला होता. दोघीही फर्स्ट क्लासमध्ये पास झाल्या होत्या. अनुआई आणि दादांच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. राघवसुद्धा खूप खुश होता. आधी मनूलासुद्धा चांगले मार्क पडले होते. घरात आनंदी आनंदच होता. तेजूने पुढे एम बी ए करायचं ठरवलं आणि मैथिलीने पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं ठरवलं. दिवस, महिने आणि वर्ष सरले. मनूने आर्किटेक्चरसाठी ॲडमिशन घेतलं, आधीने इंजिनिअरिंगसाठी. सगळं छान चालू होतं आणि एकदा तेजूने मैथिलीकडे आपले एक सिक्रेट सांगितलं. टेरेसवर दोघी गप्पा मारत होत्या. मैथिली, एक गोष्ट बोलायची होती, तेजू म्हणाली. बोल ना मग. मैथिली, माझं एका मुलावर प्रेम आहे आणि त्याचं माझ्यावर. तेजू असं म्हणताच मैथिली तिच्याकडे पाहत राहिली. अगं बाई, घरात एक प्रकरण झालं ते काय कमी होतं, आणि आता हे असं पहा, ही गोष्ट तू मला सांगितली नाहीस आणि मी काही ऐकली नाही. कशाला नको ते उद्योग करून ठेवलेस? मैथिली म्हणाली. नको ते उद्योग काय गं, प्रेम काय असं सांगून सवरून होतं होय, आता झालं ते, तेजू म्हणाली. कोण आहे कोण तो? मैथिलीने विचारलं. माझ्याबरोबर एम बी एला शिकतो, निहित देशपांडे नाव आहे त्याचं, खूप चांगला आहे तो. आणि हे बघ, मी काही कल्याणीताईसारखं केलं नाही. आधी त्याच्याबद्दल सगळी माहिती काढली, तो काय करतो ते पाहिलं, व्यस व्यसन बिसन नाही ना हे सुद्धा जाणून घेतलं, घरी कोण कोण आहेत ते सुद्धा पाहिलं, फायनान्शियल बॅकग्राऊंड काय आहे हे सुद्धा पाहिलं. त्याला अलीकडेच कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये नोकरीसुद्धा लागली आहे. तेजू हुशारीने म्हणाली. वा, म्हणजे आपल्या एम बी एचा अभ्यास अशा कामासाठी लावलास तर. मैथिली म्हणाली. आता पुढची स्टेप सोपी आहे गं, तुला फक्त आई, दादा आणि राघव दादाला ही गोष्ट सांगायची आहे. मैथिली आपली मदत करणार हे गृहीत धरून तेजू म्हणाली. ए वेडी बिडी आहेस की काय, मी कोणाला काही सांगणार नाही, मैथिली म्हणाली. बिचारा तेजूचा चेहरा पडला. ती उठून जाऊ लागली. बरं बरं थांब, मी बोलते. तेजूने मग तिला मिठी मारली. तेजूचं लग्न, प्रकरण पंच्याण्णव. राघव घरी आल्यानंतर मैथिलीने विषय काढला. अहो, चिडणार नसाल तर एक गोष्ट बोलायची होती, मैथिली म्हणाली. चिडण्यासारखं काही आहे का? त्याने विचारलं. हे ऐकून तुम्ही तुमचं ठरवा, ती म्हणाली. फार आढेवेढे न घेता ती म्हणाली, तेजूचं एका मुलावर प्रेम आहे, तिच्याबरोबर शिकतोय तो मुलगा, नुकतीच त्याला नोकरीसुद्धा लागली आहे, त्यांची बॅकग्राऊंडसुद्धा चांगली आहे, अशी तिने माहिती काढली. तिला सगळ्यांना सांगायला जड जात होतं म्हणून मला सांगितलं. ते ऐकून राघव जरा चिंतेत वाटला. कल्याणीचं एक प्रकरण निस्तरता निस्तरता नाकी नऊ आले होते आणि हे काय आता? राघव थोडा शांतच झाला. मी काय म्हणते, एकदा भेटून घ्यायला काय हरकत आहे? मुलगा चांगला असेल तर पुढे जायचं, नाही योग्य वाटला तर मग तेजूशी बोलून समजावून सांगायचं. कोणताही मार्ग बंद कशाला करायचा? मैथिली म्हणाली. ते खरंच आहे गं, पण एकदा दुधाने तोंड भाजलं ना की माणूस ताकसुद्धा फुकून पितो.
ठीक आहे, तेजूशी बोलून घेऊ, मग आईदादांना पण सांगतो. सहजपणे प्रश्न मार्गी लागला होता, त्यामुळे मैथिलीला पण बरं वाटलं. निहित चांगलाच मुलगा असल्यामुळे तिच्या लग्नात फार काही अडचणी आल्या नाहीत. तेजू आणि मिहितचं लग्न धूमधडाक्यात झालं. प्रकरण शहाण्णव कन्यारत्न. काही वर्ष उलटली आणि चित्र थोडं थोडं पालटलं. आधी इंजिनियर झाला, शिवाय आता शेती बागायतीचं फार्म हाऊसचं काम तो सांभाळतो. मनूचं आर्किटेक्चर पूर्ण झालं, ती एका फर्ममध्ये नोकरीला लागली. तेजूचं लग्न झालं, ती तिच्या संसारात रमली. यावर्षी आधीचं पण लग्न झालं. त्याची बायकोसुद्धा खूप गोड आहे. रुचिरा तिचं नाव. घरात दुसरी सून आली. रुचिरा पण इंजिनियर होती. पोस्ट ग्रॅज्युएशन करून पी एच डीला एनरोल करायच्या करायच्या आधी मैथिलीला गोड बातमी कळली होती. मग नऊ महिने कोड कौतुकात गेले. होईल तसं ती तिचा रिसर्च करत होती. सुदैवाने राघवच्या ओळखीने गाईडसुद्धा चांगले भेटले होते. काही दिवसातच राघव आणि मैथिलीला कन्यारत्न प्राप्त झालं. सगळ्यांना खूप आनंद झाला. अनु आईंना तर बाळासाठी काय करू काय नको असं झालं होतं. बारशासाठी सगळेजण जमले. काय गं तेजू, बाळाचं नाव काय ठरवलं? कल्याणीने विचारलं. बाळाचं नाव त्या त्याचे आईबाबा ठरवतील, तेजू म्हणाली. मैथिली, आपल्या पिल्लूचं नाव काय ठरवायचं गं? अनु आईंनी विचारलं. आई, तुम्हीच ठरवा काय ते. ते ऐकून अनु आईंना आनंद झाला. त्यांनी विचारलं, नक्की? हो आई, त्यात काय विचारायचं, राघव म्हणाला. मग सगळ्यांना आवडेल असं नाव सुचवते, नंदिनी. सगळ्यांना खूप भरूनही आलं आणि आनंदही झाला. राघव आता स्वतःची लेक सांभाळताना तिला किती तळहाताच्या फोडाप्रमाणे जपावं लागतं हे कळेल तुला. तिच्याच मागे पुढे करावं लागेल तुला, अनुआई म्हणाल्या. पी एच डी पूर्ण करताना थोडा त्रास जरी झाला तरी जिद्दीने मैथिलीने आपली पी एच डी पूर्ण केली. सुदैवाने घरात बाळाची काय काळजी घ्यायला माणसं असल्यामुळे बाळाची तिला तशी चिंता नव्हती. प्रकरण सत्त्याण्णव योगायोग. ज्या दिवशी मैथिली पी एच डी होल्डर झाली त्या दिवशी मैथिलीपेक्षा जास्त आनंद राघवला झाला होता. तिच्या नावापुढे आता डॉक्टरेट लागली होती. डॉक्टर मैथिली राघव देशमुख. कधी काळी पाहिलेलं पण अशक्य वाटलेलं स्वप्न आज पूर्ण झालं होतं. मैथिली सायकोलॉजिस्ट झाली होती. डॉक्टर तांबे यांच्याबरोबर तिने स्वतःची प्रॅक्टिस सुरू केली होती. एरवी स्ट्रेस आणि डिप्रेशनच्या अनेक केसेस ती सहजपणे सोडवायची, पण आज मात्र समोरची फाईल बघून तिला आश्चर्य वाटलं होतं आणि धक्काही बसला होता, कारण ती फाईल होती अनामिकाची. डॉक्टर तांबेंनी सगळी माहिती सांगितली. डॉक्टर अनामिका जोग अतिशय हुशार व्यक्तिमत्व. कॉलेजमध्ये व्हाईस प्रिन्सिपल म्हणून काम करतात या मॅडम. स्वतःची कन्सल्टन्सी आहे, पण पर्सनल लाईफमध्ये खुश नाहीत. अलीकडेच त्यांचा डिव्होर्स झाला. अनामिका मॅडमनी लग्न केलं ही गोष्ट मैथिलीला माहीत नव्हती आणि त्यांचा डिव्होर्स झाला ही तर त्याहून धक्कादायक गोष्ट होती. डॉक्टर तांबे पुढे सांगू लागले, अनामिका मॅडम एक वेगळं स्वतंत्र व्यक्तिमत्व आहेत. स्वतःच्या शिक्षणाचा त्यांना एक वेगळाच इगो आहे. अर्थात त्यांचं कर्तृत्वही तसंच मोठं आहे. दोन वर्षांपूर्वी त्यांच्याच सिनियरबरोबर डॉक्टर के विश्वनाथ यांच्याबरोबर त्यांचं लग्न झालं, पण समहाऊ त्या दोघांचं पटलं नाही आणि दोघे विभक्त झाले. त्यानंतर अनामिका मॅडम एकटेपणाने खचत गेल्या आणि डिप्रेशनमध्ये गेल्या. तशा त्या सांगलीला राहायच्या पूर्वी, पण तिथे एकटेपणाचा त्रास होऊ लागला, मग त्या इथे आल्या. सध्या मैत्रिणीबरोबर राहतात. त्यांच्या त्या मैत्रिणीनेच मला कॉन्टॅक्ट केलं.
त्या स्वतः या डिप्रेशनमधून बाहेर यायला धडपडतायत. म्हणून मग मी केस घेतलीच. मैथिली, म्हटलं तर केस सोपी आहे आणि म्हटलं तर अवघड आहे. कारण मानवी मनाचे कंगोरे हळूवारपणे सोडवावे लागतात. मला वाटतं ही केस तू हँडल कर. या यो योगायोगाचं मैथिलीला खूप आश्चर्य वाटलं. प्रकरण अठ्ठ्याण्णव अनामिकाशी बोलणं. अनामिका जेव्हा मैथिलीच्या केबिनमध्ये शिरली तेव्हा तिला धक्का बसला. तिचा इगो जरा जास्तच उफाळून वर आला. तू इथे? तिने विचारलं. हो मॅडम, डॉक्टर तांबेंनी तुमची केस माझ्याकडेच रिफर केली आहे. तुझ्याकडे? तिने विचारलं. हो, मी सायकोलॉजिस्ट आहे. मग मला नाही बोलायचं तुझ्याशी. त्या वळणार तेवढ्यात मैथिलीने गोड हाक मारली. का ताई? अनामिका क्षणभर तिथेच थांबली. मैत्रीण म्हणून तरी गप्पा माराल की नाही? उलट तुमच्याशी बोलायला मिळतंय हे मी माझं भाग्य समजते. तुमच्या यशाबद्दल खूप काही ऐकलंय. प्रत्येकाने प्रेरणा घ्यावी असाच तुमचा प्रवास आहे. त्याच्याबद्दल तरी बोलाल की नाही प्लीज? तिने असं म्हटल्यावर अनामिका मागे वळली आणि तिच्यासमोर जाऊन बसली. मैथिलीने मग हळूहळू बोलायला सुरुवात केली. एरवी इतर कुणाशी बोलताना आपण पहिल्यांदा तोंड ओळख करून घेतो, पण आपल्याला निश्चितच तशी गरज नाही. कारण तुमची नुसती तोंड ओळख म्हणजेच एखादं एन्सायक्लोपीडिया होऊ शकतो. कॉलेजमध्ये तुम्ही किती उत्तम प्रोफेसर होतात हे सगळे शिक्षक आणि मुलं अजूनही सांगतात. राघवकडून सुद्धा तुमच्याबद्दल मी बरंच काही चांगलं ऐकलंय. तुमची कमिटमेंट, तुमची हुशारी, तुमचं बोलणं या सगळ्याचंच ते नेहमी कौतुक करतात. अनामिकाला जरा आश्चर्य वाटलं. खरंच? तिने विचारलं. हो. खोटं काय बोलायचं, जे चांगलं ते चांगलंच ना. तुमचा फार सहवास लाभला नाही म्हणून, नाहीतर तुमच्याकडून बऱ्याच गोष्टी मलाही शिकता आल्या असत्या. मैथिली म्हणाली. तुला मी कशाला शिकवायला हवं? तुझा नवरा आहे की तुला शिकवायला? रागाने अनामिका म्हणाली. ते तर आहेतच, पण तुमच्याकडूनही शिकले असते तर जी काही प्रगती झाली आहे ती जरा लवकर झाली असती. मागे तुम्ही कॉलेजमध्ये सेल्फ केअरबद्दल काहीतरी प्रेझेंटेशन केलं होतं ना, त्याच्याबद्दल सुद्धा ऐकलं होतं मी. ती म्हणाली. सेल्फ केअरबद्दल नव्हतं गं, टाईम मॅनेजमेंटबद्दल होतं. हळूहळू अनामिका बोलती होत होती. ते दिवसच वेगळे होते गं. मी काय, राघव काय, आमची पूर्ण टीम काय, कामाने अगदी झपाटलेलो असायचो. कॉलेजमधले इव्हेंट असो, मुलांचे प्रोग्रॅम असो, सगळेजण जीव तोडून काम करायचे. मलाही त्यात खूप आनंद मिळायचा. असं वाटायचं की हे काम थांबूच नये. म्हणूनच कामासाठी, त्या प्रगतीसाठी, त्या यशासाठी मी धावत राहिले आणि कुठे थांबायचं ते कळलंच नाही गं. मग मात्र अनामिका थांबली. थांबलात का? बोला ना, जे मनात आहे ते सगळं बोला. मैथिली, मला प्रगती हवी होती, माणसं नको होती. तू मोकळ्या मनाने विचारतेस म्हणून सगळं सांगते. राघवच्या बाबतीत सुद्धा मी तेच केलं. माणसं नकोत म्हणून मी वेगळे झाले, पण एक क्षणभरसुद्धा त्याच्याशिवाय राहू शकले नाही. सॉरी, तू त्याची बायको आहेस हे ऐकताना तुला जड जाईल किंवा तू माझ्याबद्दल गैरसमज करून घेशील ठाऊक आहे मला, म्हणूनच मला बोलायचं नव्हतं. अनामिका म्हणाली. नाही नाही, सध्या मी फक्त त्रयस्थ आहे. तुमच्या मनात जे काही असेल ते मोकळेपणाने सांगा.
मग अनामिका पुन्हा बोलू लागली. असं वाटलेलं तुमचा जोडा विजोड आहे. राघवला माझ्यासारखी हुशार बायको हवी. कुठेतरी वेडी आशा होती की तो माझ्याकडे परत येईल, पण तसं काही घडलं नाही. मला एकटेपणा वाटायला लागला. मग शेवटी मीही लग्नाचा निर्णय घेतला. माझे गाईड आणि ज्यांच्याबरोबर मी कन्सल्टन्सी फर्म सुरू केली होती ते माझे कन्सल्टन्सी पार्टनर डॉक्टर विश्वनाथ यांच्याबरोबर मी विवाहबद्ध झाले. सुरुवातीचे दिवस बरे गेले, पण त्यांच्याही नात्यांचा गो नात्यांच्या गोतावळ्यात मला फार आवडलं नाही. असं वाटलं की या सगळ्या गोष्टी आपल्या प्रगतीच्या आड येत आहेत. मग हळूहळू भांडणं सुरू झाली आणि मग आम्ही वेगळे झालो. तेव्हा कळलं, प्रगती करता करता खूप काही मागे टाकलं आपण आणि जे सुटलं ते कायमचंच. मला माझ्या प्रगतीसाठी एकांत हवा होता, पण वाटेला आला तो एकटेपणा. एकटेपणा जाणवा जाणवायला लागला, तो वाढत गेला आणि मग हळूहळू मी डिप्रेशनमध्ये जायला लागले. पण आता वाटतं या सगळ्यातून बाहेर यावं. या एकटेपणाचा त्रास होतो मला, अनामिका बोलत होती. राग येणार नसेल तर एक विचारू? मैथिलीने विचारलं. अनामिकाने परवानगी दिली. विश्वनाथ सरांच्या बरोबरच्या तुमच्या नात्याला पुन्हा एक संधी का देत नाहीत? तिने विचारलं. कदाचित तो त्याला तयार होणार नाही, अनामिका म्हणाली. तुम्ही तयार आहात ना? मग आपण प्रयत्न करून पाहू. चालेल? खरं सांगू का, प्रश्नही तुमचेच आहेत आणि उत्तरही तुमच्याकडेच आहेत. फक्त माझ्याशी बोलताना तुम्हाला तुमची उत्तरं मिळाली एवढंच. प्रॉब्लेम्स कुणाला नसतात. प्रत्येकाच्या नात्यात प्रॉब्लेम्स असतात, पण त्या सगळ्या फेजमधून जावंच लागतं. सुदैवाने आमच्या घरातले खूप समजूतदार होते. प्रत्येकाने आम्हाला, मुख्य करून मला सांभाळून घेतलं, म्हणूनच इथपर्यंत मी पोहोचू शकले. जर माझ्यासारखी साधी भोळी हट्टी मुलगी इथपर्यंत पोहोचू शकते, तेही सगळ्या नात्यांना सांभाळून, मग तुम्ही तर हे सहजपणे साध्य करू शकता. मला वाटतं तुम्ही तुमच्या नात्याचा पुन्हा एकदा विचार करा. वाटल्यास सरांशी मी बोलते. मैथिली मनापासून बोलत होती. त्या क्षणापासून अनामिकाच्या जीवनाला कलाटणी मिळाली. मैथिलीने विश्वनाथ सरांचं आणि तिचं नातं पुन्हा एकदा जुळवून दिलं. झालेल्या चुका अनामिकाला कळल्या होत्या आणि आता आयुष्यात नात्यांसह नात्यांना स्वीकारून पुढे जायला ती तयार झाली होती. मैथिलीने राघवला जेव्हा अनामिकाबद्दल सांगितलं तेव्हा त्यालाही जवळजवळ धक्काच बसला होता. पण अनामिका सावरतेय, आयुष्यात पुढे जाते याचा त्याला निश्चितच आनंद वाटला. पुन्हा एकदा आपल्या बायकोचा त्याला सार्थ अभिमान वाटला. प्रकरण शंभर, रामराज्य. उद्या रामनवमीच्या निमित्ताने घरी सत्यनारायणाची पूजा ठेवली होती. आदल्या रात्री सगळेजण जमले होते. भाई मामा, मामी, मधुरा, कल्याणी, तिची मुलं, तेजू, तिचा नवरा, बाकी घरातले सगळे तर होतेच. आदी आणि राघव बाहेरची कामं आटोपत होते. भाई मामा, मामी, अनु आई, दादा छानपैकी गप्पा मारत बसले होते. आलेल्या नंडांचा नुसता कल्ला चालला होता. घर जणू गोकुळ झालं होतं. दिवसभर गप्पा मारून मजा करून सगळेजण तर झोपायला गेले, पण किचनमधली लाईट अजून चालू होती. दोघी जावा जावा गप्पा मारत होत्या. रुची, पटकन मेहंदी काढूया का गं? मैथिलीने विचारलं. हो वहिनी, मी तेच सांगणार होते.
मी कोन घेऊन येते हं, तुम्ही इथेच बसा. रुचिराने मग फ्रीजमधले कोन काढले. द्या, तुमच्या हातावर मी मेहंदी काढून देते. मैथिलीने हात पुढे केला. सगळेजण आले, किती छान वाटतंय ना रुचिरा? मैथिली म्हणाली. हो ना वहिनी. खरं सांगू का, जेव्हा मी आधीला लग्नासाठी होकार दिला तेव्हा मला भीतीच वाटत होती. असं वाटत होतं एवढ्या मोठ्या घरात आपण कसं ॲडजस्ट होणार. पण तुम्हाला भेटले ना तेव्हा माझी सगळी चिंता काळजी दूर झाली. असं वाटलं तुमच्या रूपाने मला एक मोठी बहीणच मिळाली. आपण मुळी जावा जावा नाहीत, जणू सख्या बहिणीच आहोत. आपण किती मजा करतो ना इथे. हे आपलं सासर आहे असं वाटतच नाही. अनु आई दादांसारखे सासू सासरे मिळायला भाग्य लागतं. कल्याणी, तेजू, मनू या नंडा कमी मैत्रिणीच जास्त आहेत. राघव दादा घराचे आधारवृक्ष. आणि तुमच्याबद्दल काय सांगू बहिणी, तुम्ही माझी सपोर्ट सिस्टम आहात. तुम्ही एक दिवसही नसलात की मला खूप कंटाळा येतो. छोटी मोठी भांडणं होतात आपल्यात, पण त्यातही मजा येते नाही. रुचिरा सगळं मनापासून बोलत होती. मैथिलीला मात्र हसू येत होतं. एवढी वर्ष गेली आणि आपण किती बदललो. खरंच आपण मोठे झालो. काय झालं वहिनी, का हसताय? रुचिराने विचारलं. रुची, जेव्हा मी या घरात लग्न करून आले ना तेव्हा अगदी वेगळी होते. तुला सांगूनही विश्वास वाटणार नाही. मी खूप बालिश अल्लड होते. राघवचा स्वभाव पण फार चिडखोर होता. मी सुद्धा काही कमी छळलं नाही त्यांना. त्यांच्या एका वाक्यावर त्यांनाही चार वाक्य सुनावले. पण या टप्प्यावर येऊन असं वाटतं ना की दोघांनाही खूप काही सोसलं. खरं तर या लग्नाला आमचा विरोधच होता. दोघांचीही कारणं वेगवेगळी होती. पण घरच्यांचा विचार मनात आला. घरच्यांसाठी म्हणून लग्नाला तयार झालो. या सगळ्या प्रवासात काही गोष्टी मी राघवकडून शिकले आणि काही गोष्टी त्यांना शिकवल्या. फन आणि फाईट सगळं करून इथपर्यंत आलो आहे. पण एकमेकांची साथ सोडावीशी वाटली नाही कधी. सगळ्या घरातल्यांना घेऊन प्रवास केला, अगदी आनंदात केला. सगळ्यांना जमेल तसं जोडून ठेवायचा प्रयत्न केला आणि त्याचंच अगदी समाधान वाटतंय बघ. मैथिली भारावून बोलत होती. रुचिरा म्हणाली, आई दादा नेहमी म्हणतात ना की माझा राघव आणि मैथिली अगदी रामसीता आहेत. घराला घरातल्यांना सांभाळून घेणारे रामसीता. घरच्यांसाठी ते वेळोवेळी उभे राहिले, म्हणूनच घरात रामराज्य आहे. वहिनी, मला एक वचन द्या. थोड्याशा गदगद स्वरात रुचिरा म्हणाली. वचन कसलं ग? मैथिलीने विचारलं. काहीही झालं तरी आपण वेगळं व्हायचं नाही. मैथिलीने तिला जवळ घेतलं. हे काय बोलणं झालं? आपण कधी वेगळं होऊ शकत नाही. या घराची ती परंपराच आहे. आई आणि नंदिनी काकूसुद्धा अशाच राहिल्या होत्या. आपणही अगदी तसंच राहायचं. मध्यरात्र झाली तरी दोघींच्या गप्पा संपत नव्हत्या. किचनचा लाईट चालू आहे हे पाहून राघवने बाहेरून आवाज दिला, अरे काय चाललंय तुमचं? उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, पूजा आहे. आणि रुचिरा, मैथिलीला एक कळत नाही, ती काय रात्रभर सुद्धा गप्पा मारत बसेल, पण तुलाही समजत नाही होय? झोपायला चला लवकर. काही वर्षांपूर्वी जी आदरयुक्त भीती नंदिनी काकूंच्या मनात दादासाहेबांबद्दल होती, तीच आदरयुक्त भीती रुचिराच्या मनात राघव दादांबद्दल होती. हो दादा, हे काय निघतच होते झोपायला. तिने मग आपल्या लाडक्या मैथिली वहिनीला घट्ट मिठी मारली. सगळे दिवे मालवले. आजचा दिवस संपला होता आणि उद्याचा दिवस आनंदानेच उजाडणार होता.
शेवट. आज आपली ही कादंबरी निरोप घेते. उद्यापासून राघव, मैथिली, अनुआई, दादा आणि तेजू, मनू आदी कुणीही भेटीला येणार नाहीत. पण सगळेजण आपापल्या पात्रातून एक शिकवणी देऊन गेले. आपल्याही आयुष्यात असंच कुणी कल्याणी, तेजू, मनू आदी तर कुणी आई दादा असतं, कुणीतरी राघव आणि मैथिली असतात. दोन ध्रुवावरच्या दोन टोकाच्या व्यक्तींना संसार करणं खूप कठीण जातो. चिडका, तापट, रागीट राघव, त्याचा राग हा गुण सोडल्यास खरंच तो फणसासारखा गोड होता. पण त्या रागीट स्वभावामुळे त्याच्यातला चांगलेपणा झाकला जात होता. राघवच्या रागीट स्वभावामुळे प्रसंगी मैथिलीला खूप त्रास झाला. नातं खूप ताणलं गेलं. हट्टी, अल्लड, अवखळ मैथिली तिचा हट्टी स्वभाव सोडल्यास बाकी प्रेमळ आणि छान होती. पण कधी कधी अतिहट्ट, कांगावा करणं, खोटं बोलल्यामुळे इतर समस्या निर्माण होऊ शकतात याची शक्यतासुद्धा कथेत दाखवली आहे. त्यामुळे जसं राघवचं चुकत होतं तसं मैथिलीचं सुद्धा चुकतच होतं हे सुद्धा नाकारून चालणार नाही. आई दादा दोघांनीही राघवला आपला मुलगा म्हणून झुकतं माप न दिल्यामुळे आणि वेळोवेळी परखडपणे त्याच्या चुका सांगितल्यामुळे मैथिलीचा आणि तिच्या आईबाबांचा त्यांच्या प्रेमावरचा आणि एकूण नात्यावरचाच विश्वास कायम राहिला. थोडक्यात काय, जगात किंवा कुटुंबात वेगवेगळ्या स्वभावाची माणसं असतात, अगदी टोकाची भूमिका घेणारेही असतात. पण पती पत्नी म्हणून एकमेकांना ॲक्सेप्ट करायचं म्हटलं तर कधी कधी आहे तसं स्वीकारावं लागतं. ते करताना जे चुकतंय ते दोघांनीही सुधारायचं आणि चुकलंच तर मोठ्या मनाने माफीसुद्धा मागून टाकायची. थोडं तुझं थोडं माझं करता करता सुवर्णमध्य गाठायचा प्रयत्न करायचा. भांडण, चिडचिड सगळं होणार, ते होऊ दे, पण वेळेत सोडूनही द्यायचं. शक्यतो नातं तुटू द्यायचं नाही. बस, आयुष्यभरासाठी ही एवढी शिकवणी मनात राहिली ना तरी खूप झालं नाही? आपल्या मनाला पटो वा ना पटो, पण समाजात, अगदी उच्चभ्रू शिक्षित समाजात सुद्धा, अगदी भारतापासून अमेरिकेपर्यंत आजही डोमेस्टिक व्हायलन्स होतो हे वास्तव आहे. पण कथेत कोणत्याही डोमेस्टिक व्हायलन्स किंवा राघवच्या स्वभावाचं समर्थन केलेलं नाही आणि घरच्यांनी ते करू नये असाच संदेश देण्यात आलेला आहे. उलट त्याच्या अशा वागण्यामुळे इतरांचं आणि स्वतःचं किती नुकसान होऊ शक शकलं असतं हेही सांगण्यात आलेलं आहे. तरीही कथेत काही त्रुटी राहिल्या असतील किंवा काही गोष्टी आवडल्या नसतील तर त्याची संपूर्ण जबाबदारी घेऊन क्षमा मागते. या कादंबरीवर आपण प्रेम केलं म्हणून आपल्या सगळ्यांचे कृतज्ञतापूर्वक आभार मानते. उद्या असणाऱ्या श्रीरामनवमीच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि श्रीरामरायाची कृपा आपल्या सगळ्यांवर चिरंतन राहो ही मनपूर्वक प्रार्थना.